नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. नांदगाव विधानसभा मतदारसंघातून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला सर्वात मोठा धक्का. तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार सुहास कांदे यांच्यासाठी मोठ्या अडचणीचा ठरणारा मतदारसंघ, तर एकनाथ शिंदेंच्या शिंदे गटाला बसणार मोठा धक्का. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. शिवसेनेच्या जिल्हाध्यक्षानंच इंगा दाखवला आणि सलग दोन टर्म आमदार राहिलेल्या भुजबळ साहेबांच्या चिरंजीवांना पराभवाचा धक्का बसला. हे घडलं होतं नांदगाव मनमाड विधानसभा मतदारसंघात आणि यामागचे कलाकार होते विद्यमान आमदार सुहास कांदे. भुजबळ गटाला धक्का देत खरं तर निवडणूक जिंकणं हा त्यातल्या त्यात एक पराक्रम होता. यानंतर भुजबळ आणि कांदे यांच्यातला राजकीय विस्तव अनेकदा पाहायला मिळाला. शाब्दिक चकमकी झाल्या, अरे तुरेची भाषा झाली. तर दोन हजार चोवीसला काहीही झालं तरी कांदेंना रडवायचंच यासाठी भुजबळ पिता पुत्रांनी सारी फिल्डिंग लावलेली असताना येवल्यात वडिलांची तर नांदगावात मुलाची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. पण दुसऱ्या बाजूला कांदेंनी शिवसेनेच्या बंडात साथ दिल्याने त्यांच्याबद्दल नाराजी आहेच. त्यामुळे कांदे आणि भुजबळांच्या भांडणात नांदगाव विधानसभा मतदारसंघाचा आमदार तिसराच होतोय अशी परिस्थिती सध्या मतदारसंघात आहे. तर महाराष्ट्राच्या पॉलिटिक्समध्ये बिग बी छगन भुजबळ यांचे सुपुत्र पंकज भुजबळ यांच्या सलग दोन टर्मच्या विजयाला ब्रेक लावत शिवसेनेचे सुहास कांदे हे जायंट किलर ठरले आणि नांदगावची आमदारकी राष्ट्रवादीकडून काढून घेत मतदारसंघावर पुन्हा भगवा फडकवला. तर छगन भुजबळांचं वलय असतानाही पंकज भुजबळ यांचा पराभव हा नक्की जिवारी लागणारा होता. यानंतर सुहास कांदे आणि छगन भुजबळ यांच्यातला वाद तर उभ्या महाराष्ट्राला ठाऊक आहे. पण असं असतानाही शिंदे आणि अजित पवार एकाच गटात आल्यामुळे आता नांदगावचा महायुतीचा उमेदवार कोण हा मोठा प्रश्न आहे. तर छगन भुजबळ आणि एकनाथ शिंदे या जागेसाठी मोठी रस्सीखेच करू शकतात, पण स्टँडिंग आमदारांना तिकीट द्यायचं असा फॉर्म्युला ठरला तर इथल्या निवडणुकीत पाडापाडीचा कार्यक्रम होऊ शकतो. त्यामुळे नांदगाव मनमाडच्या जागेवरूनच भुजबळ आणि कांदे यांच्यात येणाऱ्या काही दिवसात पुन्हा एकदा राजकीय विस्तव पाहायला मिळेल. तसंच नांदगाव मनमाड या विधानसभा मतदारसंघाचा इतिहासही बराचसा बदलता आणि इंटरेस्टिंग आहे. स्वातंत्र्यानंतर सलग सहा वेळा येथून काँग्रेसच्या उमेदवारांनी प्रतिनिधित्व केल्याने पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला हा मतदारसंघ एकोणावीसशे नव्वदमध्ये कम्युनिस्ट पक्षाचे कॉम्रेड माधवराव गायकवाड यांनी आपल्याकडे खेचत आमदारकी मिळवली. मात्र एकोणावीसशे पंच्याण्णवला युतीच्या लाटेत शिवसेनेने हा मतदारसंघ आपल्याकडे खेचत प्रथमच राजेंद्र देशमुख शिवसेना भाजपा युतीचे आमदार झाले.
दोन हजार चारपर्यंत हा मतदारसंघ युतीच्या ताब्यात राहिला. त्यानंतर पुन्हा काँग्रेसचे अनिल आहेर यांनी शिवसेनेच्या ताब्यातून हा मतदारसंघ आपल्याकडे खेचून आणला. तर दोन हजार नऊमध्ये मात्र नांदगाव मतदारसंघात वेगळाच भूकंप झाला आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीत मतदारसंघाची अदलाबदल होऊन हा मतदारसंघ राष्ट्रवादीने आपल्याकडे मागून घेत छगन भुजबळ यांचे पुत्र पंकज भुजबळ यांना उमेदवारी दिली. बाहेरचे असूनही या मतदारसंघातील जनतेने त्यांना भरघोस मतांनी निवडून दिले. तर नांदगाव मनमाड मतदारसंघात एकदा निवडून दिलेले आमदार पुन्हा निवडून येत नसल्याचा इतिहास पाहता दोन हजार चौदामध्ये पुन्हा एकदा शिवसेनेने मतदार आपल्याकडे खेचण्यासाठी जीव तोडून प्रयत्न केले. त्याचवेळी शिवसेना भाजपाची युती न होऊ शकल्याने भाजपने आपला उमेदवार या मतदारसंघात उभा केला. तिरंगी लढतीत राष्ट्रवादीच्या पंकज भुजबळ यांनी बाजी मारत सलग दुसऱ्यांदा आमदारकीचा मान मिळवला आणि एकदा आमदार झाल्याने दुसऱ्यांदा पुन्हा आमदार रिपीट होत नसल्याचा दावा फेल ठरवला. दोन हजार नऊमध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना छगन भुजबळ यांनी आपल्या येवला मतदारसंघात विकास काम करून मतदारसंघाचा चेहरा बदलला. त्यामुळे नांदगाव खुंटलेला विकास वडिलांच्या पायावर ठेवून पंकज भुजबळ दूर करतील आणि चांगला विकास होईल या आशेवर मतदारांनी त्यांना दोन वेळा संधी दिली. पण भुजबळ सुपुत्रांनी विकासाकडे तर मतदारांनी मताकडे पाठ फिरवली आणि दोन हजार एकोणावीसला सारी ताकद पणाला लावूनही पंकज भुजबळ यांचा मानहानीकारक पराभव झाला. खरं तर दोन हजार सोळामध्ये छगन भुजबळ तुरुंगात गेल्यानंतर अडीच वर्षांनी त्यांची सुटका झाली. या काळात आमदार पंकज भुजबळांचे मतदारसंघाकडे दुर्लक्ष झाले. सोबत असलेल्या अनेक दिग्गजांनी पक्षांतर केल्याने राष्ट्रवादीची ताकद कमी झाली आणि नगर परिषद निवडणुकीत मनमाडसह नांदगाव नगरपालिका या शिवसेनेच्या ताब्यात गेल्या. तर पंचायत समिती झेडपीमध्येही शिवसेनेनं बाजी मारली. त्यामुळे पुन्हा एकदा नांदगाव मन मनमाड मतदारसंघात शिवसेनेचे वर्चस्व निर्माण झाले. तर दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीच्या अगदी आधीच नांदगावमध्ये अशी परिस्थिती होती की अगदी डोळे झाकूनही शिवसेनेचा उमेदवार निवडून येईल. झालंही तसंच. आघाडीकडून पंकज भुजबळ यांच्या विरोधात युतीने शिवसेनेच्या जिल्हाप्रमुख सुहास कांदे यांच्यावर विश्वास टाकला आणि कांदे जायंट किलर ठरत निवडून आले. त्यानंतर महाविकास आघाडी सरकार स्थापन झाल्यानंतर सत्तेतील छगन भुजबळ आणि सुहास कांदे यांच्यात झालेली टोकाची भांडणं आणि त्याचे मुख्यमंत्री शिंदेकडून विधानसभेत उमटवलेले पडसाद आपण पाहिले असतीलच. महाविकास आघाडीत असताना कांदे आणि भुजबळ यांच्यात खटके उडाले. त्यात भुजबळांचं राजकीय वजन पाहता ते आपल्या मुलाला काहीही केल्या तिकीट मिळवून देणार याची खात्री कदाचित कांदेंना असावी, म्हणूनच शिवसेना फुटीनंतर कांदे सेफ झोनमध्ये म्हणून शिंदेसोबत आले. पण ड्रामा अजूनही बाकी होता. अजितदादा महायुतीत येताना भुजबळांना सोबत घेऊन आले. त्यामुळे आता महायुतीत भुजबळ आणि कांदे यांच्या तिकीट वाटपावरून खडाजंगी पाहायला मिळेल एवढं मात्र नक्की आहे. तर दुसऱ्या बाजूला मेरिटनुसार महाविकास आघाडीत ही जागा शरद पवार गटाला सुटणं संयुक्तिक असताना काँग्रेसने या मतदारसंघावर दावा केला आहे. तर नांदगाव हा आपला पारंपरिक मतदारसंघ असून काहीही केल्या तो लढवणारच असा जणू प्रणय काँग्रेसचे माजी आमदार अनिल आहेर यांनी केल्याने ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यातही तिकीट वाटपाचा तिढा पाहायला मिळू शकतो. ज्याचा आमदार तो उमेदवार असा फॉर्म्युला ठरला तर सुहास कांदेची आमदारकी फिक्स समजली जाते. पण या सगळ्यात समीर भुजबळ नेमकी काय भूमिका घेणार तेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान एकनाथ शिंदे यांच्या विरोधात असलेली लाट आणि छगन भुजबळांच्या बद्दल असलेली प्रतिमा यामुळे छगन भुजबळांचे पुत्र पंकज भुजबळ आणि विद्यमान शिंदे गटाचे आमदार सुहास कांदे यांच्यासाठी नांदगाव मनमाड विधानसभा मतदारसंघातील यावेळीची लढत मात्र अडचणीची ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, सुहास कांदे आणि पंकज भुजबळ यांना धक्का देऊन शिवसेनेचा ठाकरे गट आणि शरद पवारांचा राष्ट्रवादीचा गट या विधानसभा मतदारसंघामध्ये आपला किल्ला काबीज करू शकतात का? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.